आणि व्यासपीठावर विराजमान असलेले या शाळेचे सल्लागार श्री गणेश सोळंके सर, या शाळेचे उपाध्यक्ष बागल सर, नंतर भुतेकर सर, दीदी आणि या शाळेचे तडफदार व्यक्तिमत्व असलेले आपल्या सर्वांचे लाडके प्रिन्सिपल मोठे सर, तसेच आजचे सत्कार मूर्ती आपले सुमित उफाड सर आणि त्यांच्या पत्नी. आजचा हा कार्यक्रम त्यांना आपण निरोप समारंभ देण्यासाठी आयोजन केलेला आहे, परंतु ही सदिच्छा भेट सुद्धा आहे. सरांना पुढील आयुष्यासाठी या नवभारत शाळेकडनं खूप खूप शुभेच्छा. तसं पाहता पहा उफाड सर खूप दिलदार मनाचे आहेत. आताच त्या मुलीनेही सांगितलं, सरांनीही सांगितलं, मनाने दिलदार असे, बोलण्याने दमदार, वागण्याने जबाबदार आणि कर्तृत्वाने शानदार असे आपले उफाड सर, सर्वांचेच लाडके. सरांची आणि माझी ओळख जवळजवळ तीन ते चार वर्षापासून आहे, परंतु आमचं बोलणं फक्त अर्धा किंवा एक तास, तेही महिन्यातून दोनदा किंवा तीनदा. तरी सुद्धा सरांचे जे बोलणं आहे ते मनावर एक छाप सोडून जातं. आणि त्याचं ताजं उदाहरण म्हणजे आपली न्यू वंडर किड्स. जेव्हा शाळेमध्ये सर आले होते, सरांनी तिथे प्रोग्राम अटेंड केले, परीक्षा अटेंड केल्या, त्यावेळेस सर जेव्हा शाळेतून गेले त्यानंतर तेथील स्टाफने विचारले, हे सर कोण आहेत, कसे आहेत, खूप चांगले आहेत, म्हणजे त्यांच्याविषयी चर्चा झाली. म्हणजे याचा याचीच पावती की सर जिथे जातात तिथे आपल्या कामाची छाप सोडून जातात आणि त्या छाप सोडून जाण्यामुळेच ते आपल्या सर्वांच्या मनामध्ये घर करून राहणार आहेत आयुष्यभर, की नाही हे सर आम्हाला होते. आणि आत्ताच बागल सरांनी सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये सुद्धा ते नवभारत शाळेचे उफाड सर हे तिथे चमकणारच आहेत, याची सुद्धा आम्हाला गॅरंटी आहे. त्यांच्या या दोन वर्षाच्या कामावरून ही गॅरंटी मी तुम्हाला देते की ते नक्कीच विस्तार अधिकारी होणार आहेत आणि ते विस्तार अधिकारी झाल्यानंतरही असाच आपल्याला कार्यक्रम त्यांचा या शाळेमध्ये ठेवायचा आहे आणि त्या क्षणाची आम्ही आवर्जून वाट पाहणार आहोत सर. आणि पुढील आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.